बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता सध्या चालू आहे. त्यातच इंदापूरमध्ये याच ठिकाणी शरद पवार यांची सभा आहे आणि या सभेला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याचं कारण असं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये एका बाजूला सर्व नेते मंडळी आहेत, तर दुसऱ्या बाजूला शरद पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्वसामान्य जनता आहे. त्याच्यामुळं उद्याच्या या सभेला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. उद्या या ठिकाणी किती लोक येणार, साहेब काय बोलणार, त्याच्यानंतर सुप्रियाताई काय बोलणार, याकडे मात्र सर्व तालुक्यासह राज्याचं लक्ष लागून राहिलेले आहे. आपल्याबरोबर इंदापूर तालुक्यातील काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि या सभेच्या तयारीविषयी आणि एकंदरीत त्यांचा सर्व काही विचार आहे त्याविषयी आपण चर्चा करू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला, आपल्याबरोबर या ठिकाणी तालुक्यातील काही प्रमुख पदाधिकारी आहेत ज्यांनी या सभे यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. महारुद्र पाटील असतील, डोनाल्ड असतील, आपले शिवाजी जगताप असतील, जावळे बाब, सर्वच या ठिकाणी लोक आहेत. मला एक खरंच म्हणजे मला एक प्रश्न आहे असा की एवढा मोठा शामियाना, एवढ्या मोठ्या खुर्च्या, खूप मोठा मंडप आहे, यापूर्वी दादांची सभा झाली त्याच्यापेक्षा मोठं हे सर्व, एवढा कॉन्फिडन्स कसा, एवढी लोक येऊ शकतात?
आपण पाहतो देशाचे माजी कृषीमंत्री व शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय पवारसाहेब यांची उद्या या ठिकाणी 10 वाजता सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय साहेबाच्या 60-65 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये साहेबांनी शेतकऱ्यांसाठी कितीतरी चांगले निर्णय घेतले. उदाहरणार्थ साहेब देशाचे कृषीमंत्री असताना 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी फक्त साहेबांच्या काळातच झाली, त्याच्यापूर्वी कधी झाली नाही, त्याच्यानंतर बी आजपर्यंत 10 वर्षामध्ये झालेली नाही. साहेब कृषीमंत्री व्हायच्या अगोदर ह्या देशामध्ये गहू, तांदूळ हे भारतातील जनतेला खाण्यासाठी आयात करावा लागत होता, पण साहेबांनी कृषीमंत्री झाल्यानंतर देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र असे बदल केले आणि त्याच्यामुळं आज भारत देश जगामध्ये गहू आणि तांदूळ निर्यात करणारा 2 नंबरचा देश झाला आहे. त्यामुळं ह्या भारतातील शेतकऱ्यांचा, अगर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आदरणीय पवार साहेबांवर फार मोठा विश्वास आहे. कारण कृषी क्षेत्रामध्ये जर प्रगती झाली असेल तर आदरणीय पवार साहेबांमुळं झाली. म्हणून आज जी उद्या सभा होणार आहे ती पाठीमागे या ग्राउंडवर कोणाच्या सभा झाल्या असतील, पण त्या सभेपेक्षा आम्ही डबल तयारी केलेली आहे.
विरोधकही पूर्ण तयारीत आहेत. आजच त्यांची सर्व नेते मंडळींची भरणे मामांची तसा बैठक झाली आणि त्यांची दिशा आता तेही जोमाने कामाला लागलेले आहेत.
आज कुठं बैठक झाली हे आम्हाला काही माहिती नाही, पण आम्हाला मगाशीच असं काही पत्रकार म्हणाले की आज एका ठिकाणी बैठक झाली.
आदरणीय साहेबामुळे भरणेमामा कोणामुळे निवडून आले? आदरणीय साहेबामुळे जे निवडून आले तेच उद्याच्या सभेला माणसांना जाऊ नये म्हणून आज बैठक घेत असतील तर हे इंदापूर तालुक्याचं दुर्दैव आहे आणि ही उपकाराची परतफेड अपकारानं करण्यासारखे आहे. गेल्या वेळेस जर साहेब सांगता सभेला आले नसते तर इंदापूरचे आमदार आज आमदार दिसले नसते, पण ज्याची त्याला लखलाभ असो, आज सर्वसामान्य जनतेमध्ये एवढा मोठा उद्रेक झालेला आहे ते उद्याच्या सभेतून तुम्हाला पाहायला मिळेल. हे जनता, ही जी निवडणूक आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे. आमदाराच्या आणि खासदार कोणाच्या नेत्यांच्या जीवावर ही निवडणूक राहिलेली नाही आणि उद्याच्या निवडणुकीतून त्याचे तुम्हाला इंदापूर तालुक्याचे फार मोठे पडसाद पाहायला मिळतील.
एकंदरीतच आपल्याला प्रचार यंत्रणा तुम्ही खूप दिवसापासून चालू केलेली आहे, गावागावात कशा प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स आहे?
आता तुम्हीच पाहताय, तुमच्या चॅनलवर आम्ही बातम्या पाहतो, गावामध्ये काय किती रिस्पॉन्स आहे ही तुम्ही आमच्या परस्पर आम्हाला दाखवले. आम्ही ज्यावेळेस गावामध्ये जातो मोठ्या संख्येने महिला असतील, तरुण असतील, ते सर्व उपस्थित राहतात आणि सर्व आम्ही मतदान आदरणीय साहेबांच्या तुतारी या चिन्हाला करू आणि आदरणीय ताईंनाच मतदान करू अशी सगळ्यांची भावना झाली आहे. आणि आज जी मिटिंग झाली ती फक्त लाभार्थ्यांची होती हो. ह्यावेळेस काय झाले, सर्वसामान्य इंदापूर तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ता पवार साहेबांबरोबर राहिला आणि स्वाभिमानी मतदार आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे. आणि आज जी विरोधामध्ये इंदापूरचे आमदार असतील त्यांनी जी बैठक बोलली त्याला फक्त लाभार्थी आणि ठेकेदार उपस्थित होते, दुसरा त्यांच्याबरोबर असतो कोण तुम्ही दाखवा ना. त्यांचे तुम्ही ज्यावेळेस हे करता आम्ही पाहतो तुम्ही तुमच्या पोर्टलला ज्या बातम्या केल्या असेल त्यांच्याबरोबर सगळे लाभार्थी. आणि मी तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला इंदापूर तालुक्यामध्ये ओळखतो, कोण लाभार्थी कोण प्रामाणिक. पण आम्ही आज हे जे सर्वसामान्य आणि स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत त्यांच्या जीवावर आणि स्वाभिमानी मतदारांच्या जीवावर उद्याची ही निवडणूक आम्ही मोठ्या मताने जिंकणार आहोत.
तालुक्यातील युवा जी पिढी आहे, आता युवा सर्व युवक आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स देतात, काय मनात चालू आहे युवा पिढीच्या?
मी सर्वप्रथम उद्याच्या शेतकरी मेळाव्यासाठी येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं मी आभार मानेल, कारण उदंड असा सर्वसामान्यांमधून आपल्याला प्रतिसाद मिळतोय. कारण शेतकरी राजा किंवा शेतकरी जो आहे तो फक्त पवारसाहेबांच्या विचारावरती तारला जाणार आहे, हे आपल्याला गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतोय. 2007-8 साली पवारसाहेबांनी कर्जमाफी केली 71,000 कोटीची आणि त्याला अनुसरूनच गेल्या वर्षी 71,000चंच लीड या इंदापूर तालुक्यातून आपल्याला सुप्रियाताईंना देता आलं, भेटलं होतं. परंतु आपण पाहतो की कशा पद्धतीने काँग्रेस, भाजप, काँग्रेस म्हणजे जे फुटून गेलेले
राष्ट्र
ajitpawar गट कशा पद्धतीने किंवा शिंदे सरकार आहे ते कशा पद्धतीने जनतेवरती अन्याय अत्याचार करतंय, त्याच्यामुळे येणारा जो सरकार असेल ते निश्चितच महाविकास आघाडी सरकार येईल आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांना सर्वसामान्य जनतेमधून अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळतोय आणि उद्याची सभा रेकॉर्ड ब्रेक सभा होणार आहे.
तुम्हाला एक माझा साधा प्रश्न आहे, एका बाजूला सर्वसामान्य जनता आहे, तुमचे माझे आमदार आजी आमदार कोणीच बरोबर नाही, तरी तुम्हाला कसं हे शक्य आहे वाटतंय?
काही लोकांनी सगळे राजकारण ओळखून घेतलेलं आहे, कशा पद्धतीने तोडफोड चालू आहे, घरं फोडते ते, पक्ष फोडते ते, त्यामुळे सर्वसामान्य जनता आता हुशार झालेली आहे. एक मोठा चेहरा बघून त्याच्या मागं जाणारे लोक आता राहिलेले नाहीत. कारण आम्ही गावोगाव फिरतोय गेल्या 1.5-2 महिन्यापासून, सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये एक उद्रेक आहे. अहो, लोकांना 500 रुपये मिळतात आणि घरी गेले 700 रुपये खर्च होतोय. त्यामुळे सरकार कशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांवरती, युवकांवरती, विद्यार्थ्यांवरती कशा प्रकारे अन्याय अत्याचार करते सर्वांनी ओळखलेलं आहे. त्यामुळे मोठे चेहरे एका साईडला जरी असले तर सर्वसामान्य लोकांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे.
पण नेते मंडळी ते म्हणणार ना, ते प्रचार करणार हो, तुम्ही द्या मत, घड्याळाला द्या मत.
त्यांनी त्यांचा प्रचार करणे हीच त्यांचा संविधानिक अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा प्रचार करावा. परंतु मी निश्चित रूपाने सांगतो, सुप्रियाताईंचा विजय हा निश्चित आहे, निश्चित आहे आणि निश्चित आहे.
चला, ह्यालाच अनुसरून तुम्हाला विचारतो, किती मताने सुप्रियाताई निवडून येतील? चला,
सुप्रियाताई 2-2.5 लाखांनी निवडून येणार, हे मात्र 100.
कुठल्या तालुक्यात जास्त लीड मिळेल?
इंदापूरमधून तर जास्तीत जास्तच लीड मिळणार आहे.
बाकीच्या तालुक्यातून नाही का? हो रवी, जास्त कुठल्या तालुक्यात मिळेल?
नाही, बाकी नाही, बाकीच्या इंदापूर तालुक्यातून जास्त लीड मिळणार त्यांना.
बरं, कसा तुमच्या भागात कसा रिस्पॉन्स?
आमच्या भागात रिस्पॉन्स म्हणलं तर स्वतःहून लोक असे तयार झाले ती की आम्हाला सभेला जायचं आहे किंवा आम्हाला मतदान करायचं आहे, ही त्यांच्या मनातली भावना आहे. आणि त्यांच्या जी एक चीड निर्माण झाली आहे की इतक्या दिवस आम्ही पवार साहेबाबरोबर आहे, पवार साहेबाबरोबरच इथून पुढं पण राहणार आहे. पण जे राजकारणात जी घडलं की अशा तऱ्हेचं घडलं की ती अतिशय अन्यायकारक घडलेलं आहे, त्यामुळं लोकांच्या मनात चीड निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं
ह्या चिडीचं रूपांतर मतात होईल असं वाटतं?
ह्या चिडीचं नक्कीच रूपांतर मतदानामध्ये आपल्याला दिसून येईल.
तर हे होते इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सर्व हे कार्यकर्ते. उद्याची जी सभा आहे त्या उद्याच्या सभेसाठी हे तयारी करत आहे आणि त्यांना पूर्ण कॉन्फिडन्स आहे, काहीही झालं तर सुप्रिया सुळे या विक्रमी मताने निवडून येतील आणि त्याबाबत त्यांना कोणतीही या ठिकाणी शंका नाही. मी मुद्दा म्हणून सांगतो की या सभेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण एका बाजूला नेते मंडळी आहेत, एका बाजूला सर्वसामान्य आहेत. उद्याची सभा कशी होते, साहेब काय बोलणार याकडे इंदापूर तालुक्याचं पूर्ण देशाचं महाराष्ट्राचं लक्ष आहे, एवढं मात्र नक्की. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.